अध्याय सहावा श्री सद्गुरु संतवर्य योगीराज योगी राज शंकर महाराज समर्थ महाराजांचे स्मरुण चरण शरीराचा करन, येई म्हणून शरण महाराजांच्या चरणी मी वंदन करतो पुन्हा पुन्हा फुटतो चरित्र लिखाणाचा पान्हा उभा राहून शंकर कान्हा शंकर गीता सांगती शंकर महाराज शंकर गीता सांगतात मी दर्शन घेता तेच करता करविता मात्र ही नसे मी, मी लिहिले चरित्र याचा पुरावाही तिळ मात्र नसे मज जवळ मी अपात्र म्हणून कैसे लिहिले मी दिसता महाराजांचे चरण करावे त्यांना वंदन श्रद्धेने मनापासून एवढेच मला येत असे हे चरित्र अति सुरस त्याप्रमाणे फार सरस महाराजांचा लीला विलास कृपा वैशिष्ट्य असे हे महाराजांचे एक भक्त बाबूराव रुद्र असत महाराज त्यांच्या घरी जात आपण होण आनंदे स्वतः महाराज चहा करीत पाणी दोन कप ठेवित चहा तयारही असे होत उतरून खाली ठेवला तेवढ्यात तेथे काही भक्त दर्शनासाठी येत त्यात एक वेदांती पंडित प्रथमच आला दर्शना आपण जी वाचली असती त्यांची प्रत्यक्ष अनुभूती देणारे कोणी माझ भेटती पंडिताची शंका ही एकवीस माणसे सारी असत महाराज सर्वांना चहा देत शिल्लक एक कप राहत महाराजांनी घेतला तो महाराजस पाहून, पंडिताच्या कपाळी आढ्या पडून कुठले मम प्रश्नाचे याला ज्ञान अहंकार त्याचा पेटला दोन कपांचे पातेले समोरच होते चिमुकले सर्वांचे चहा पान झाले बावीस लोक सर्वही, दोनच कपांच्या भांड्यात बावीस कप चहा होत लोक सारे झाले चकित फक्त न कळले पंडिता प्रश्नही त्याने न विचारला शंकाजी होती त्याला प्रत्यक्ष दाखवून घटनेला बोध पंडिता होईना म्हणून महाराज पंडिता सांगत तोंडात आणि नाकात एकाच बोटाचे अंतर असत बोट लावून पहा की नाकावर बोट ठेवणी मिशीवर प्रिय देऊनी मनुष्य नेहमी बोलत असुनी त्यांच्या या कृतीतून तो आपला अहंकार व्यक्त करतो वारंवार किती किळसवाणा अहंकार तुम्हा माहीत आहे का नाक शंकरून महाराजांनी मोठा बेडका काढून हातावरती तो घेऊन चटकन तोंडात टाकला पाहून किळसवाणा तो प्रकार शहारे आले अंगावर इतका घाणेरडा हा अहंकार महाराज पंडिता म्हणाले पंडित अगदी सर्द झाला अहंकार त्याचा गळाला घडल्या घटनांचा बोध झाला अभिमान त्याचा मावळला प्रश्न शंका न विचारता उत्तर मिळाले घटना घडता महाराजांचे चरण दिसता चरणी मस्तक टेकवी बाबूराव रुद्र उभे असत महाराज तोंडातील एक एक दात काढून समोर ठेवीत सर्व दात काढले संध्याकाळी रुद्र पाहत महाराजांच्या तोंडात सर्वदात अगदी पूर्ववत रुद्र चकित झाले एकदा अप्पा बळवंत चौकात महाराज तांगा बोला देत बसता दोन थोबाडीत दिल्या टांगेवाल्याच्या टांगेवाला गप्प बसत कोणी अलौकिक व्यक्ती दिसत टांगेवाल्यास वाटत सिटी पोस्ट येताच घड्याळ्याचे दुकान असत सा खान साहेबांचे प्रख्यात तेथे महाराज उतरत टांगेवाल्यास जा म्हणत पैसे न देता जा म्हणत टांगेवाला तसाच जात टांगेवाल्याच्या जीवनात बदल झाला त्यामुळे महाराज थोवाडीत देत म्हणून चांगले दिवस दिसत टांगेवाल्याची खात्री होत भक्त बनला निस्सीम गणेशोत्सव मिरवणूक पुण्यात जोरात अगदी असे निघत महाराजांचे एक भक्त वासुदेव पंडित घरच्या पत्र्यावर चढून वरती शिडी ती ठेवून एका लहान मुलास घेऊन वरती चढू लागले तोच शिडी उलटली मंडळी सारी घाबरली दोघेही मरणार ओरडली तोच धावले महाराज महाराजांनी शिडी धरली तशीच जमिनीवर टेकवली दोघेही जमिनीवरती पडली अगदी सुखरूपपणेच इतक्या उंचावरून पडले नुसते थोडेही न खरचटले महाराजांनीच त्यांना वाचवले अगाध लीला कशी पहा डॉक्टर भुई प्रवासास मोटरसायकल वरून जात एक मैस आडवी येत रस्त्यामध्ये अचानक आता होणारा अपघात म्हणून सायकल वळवीत डॉक्टर शेजारच्या शेतात जात तोच तेथे उभा एक अपघात चुकविला दुसरा अपघात समोर आला नागराज डोलू लागला फना काढून पाहत एवढा मोठा नागराज कधी ना पाहिला दिसे आज तेच आहेत महाराज डॉक्टरांनी जाणले नागराजाचे वंदन केले नागाने ते स्वीकारले नागराज मग गुप्त झाले चकित झाले डॉक्टर नागराजांच्या रूपात महाराज आज दर्शन देत अशा आनंदात मोटरसायकल वळवली डॉक्टर येता रस्त्यावर महाराज प्रकटले समोर आता पाहिला जो नाग भयंकर तसेच दिसले महाराज महाराज रोखून पाहत त्यांच्या नजरेतून स्पष्ट कळत आत्ताच पाहिलेला जो नाग असत तोच आम्ही आहोत डॉक्टर भोई चकित झाले नशिब केवढे आपले भले ज्यांना शंकर महाराज दिसले भाग्यवाणते ते खरोखर गोसावी महाराजांचे भक्त एके दिवशी काय घडत त्यांना भव्य विशाल रूप दिसत महाराजांच्या ठिकाणी अहमदनगरला महाराज जात कबरी जवळ ते बसत मुसलमानांची श्रद्धा असत महाराजांवरती खरी महाराजांच्या ठिकाणी अनेक दर्शने मुसलमानांना होत बडे आदम मलिक म्हणत महाराजांना सर्वते महाराजांनी सोलापूरला यज्ञ एक सुरू केला एक भाविक मुका यज्ञाला येता बोलू लागला सशक्त बॅरिस्टर पुण्यात महाराजांची चेष्टा करत महाराजांनी आपल्या गुडघ्यात पकडून त्याला ठेवले महाराज तर कृश अत्यंत बॅरिस्टर दिप्पाड असत बोबडी वळी पकडित शरण आला महाराजा डॉक्टर खरे दर्शन घेत महाराज आशीर्वाद देत खरे यांना प्रत्यक्ष दत्त दिसत महाराजांच्या ठिकाणी महाराज गेले नासिकला भक्तांनी मग विचार केला जाऊ त्र्यंबकेश्वराला गैनीनाथांच्या दर्शना ज्ञानेश्वर गुरु निवृत्तीनाथ निवृत्ती गुरु गैनीनाथ गैनीनाथ समाधी असत त्र्यंबकेश्वर क्षेत्रात महाराज म्हणाले तुम्हास घडू नये जाण्याचा सायास सा। आज रात्री येथेच येण्यास साक्षात त्यांना बोलावितो लोकांचा विश्वास बसेना म्हणती बोलवा गैनीनाथांना महाराज जागविती लोकांना एक वाजला रात्रीचा प्रचंड आवाज ऐकू येत अल्लख मोठ्याने गर्जन होत आवाजाने झाले भयभीत महाराज गेले होलीत अत्यंत तेजस्वी प्रकाश पडला एक नाथपंथीय पुरुष आला भव्य अत्यंत तेजस्वी भला तोही गेला खोलीत आवाजांनी तेजांनी सारे गेले घाबरून तोंडावर पांघरून घेऊनी निजले स्वस्त भिवनी पहाट होता सारेही गांगरुण गेले भीतीने महाराज आले खोलीतून म्हणती काहो घाबरला सारे म्हणती महाराजांना एक नाथ संप्रदायी भला दिव्य सत्पुरुष पाहिला अतीव तयांचे महाराज म्हणाले सर्वास मी सांगितले होत ना तुम्हास बोलवणार आहे आपल्या घरी आज मी तुमचा विश्वास बसला नाही गैनीनाथ येऊनही तुम्ही दर्शन घेतले नाही प्रत्यक्ष येऊनही ते येऊन गैनीनाथ साक्षात तुम्हास दर्शन घेता नाही येत समाधीच्या जागी जाऊन तुम्ही काय करणार पहाटेपर्यंत गैनीनाथ माझ्याशी बसले बोलत आवेगात महाराज सांगत चकित झाले सर्वही. प्रत्यक्ष गैनीनाथ येत गैनीनाथ ज्यांच्याशी बोलत त्यांचा अधिकार केवढा असत कोण वर्णू शकेल एक सत्पुरुष हैदराबाद येत महाराजांना होता मानित एकदा त्याच्या मनात अहंकार उफाळला श्रेष्ठ मी सर्व योगी पुरुषात था। ऐसे ठाम त्याला वाटत महाराजांना हे कळत नगरला होता त्यावेळी नगरहून हैदराबाद येत लगेच महाराज तेथे येत मला थंडी आहे वाजत स्नानार्थ पाणी तापवा पाणी चांगले उकळू द्यावे नंतर स्नान मज घालावे महाराजांनी स्नान केले अगदी उकळत्या पाण्याने राहिलेल्या उकळत्या पाण्याक स्नान करण्यास सत्पुरुषास सांगत सत्पुरुषाची छाती न होत त्याला महाराज म्हणाले सर्व श्रेष्ठ योगी स्वतःस तू तर अगदी समजतोस उकळत्या पाण्याला का भीतोस सत्पुरुष अंतरी समजला अहंकार आपला जावा म्हणून महाराज आले नगरगुणी सत्पुरुषा येता कळुणी पाय धरले लगेच पिढ्या न पिढ्या दत्तोपासक असे एक गृहस्थ भाविक ते पहिल्या महायुद्धात लढाईवर होतेच एके दिवशी युद्धात अनेक गोळ्या त्यांना लागत पॅन्टला अनेक भोके पडत परत आले तंबूत त्यांना वाटले आपला संपूर्ण पाय काढावा लागणार कापून पाहिली पॅन्ट वर करून अगदी लक्षपूर्वक पायाला एकही गोळी नवती पहा लागलेली पॅन्टला तर अनेक भोके पडलेली नवल त्यांना वाटले पुढे महायुद्ध संपत गृहस्थ सुखरूप घरी येत अचानक त्याच्या दारात उभे राहिले महाराज महाराज त्यांना म्हणत पहिल्या महायुद्धात मी तुमच्या बरोबर असत खानाखुणाही सांगितल्या तुमच्या पायावर झाडलेल्या ज्या ज्या होत्या सगळ्या गोळ्या हो त्या सर्वही मीच झेलल्या एवढे त्यांनी म्हणताच त्या गृहस्थ असं खाणाखुणा पटत पायास भोके कान पडत अर्थ बोध याचा आज होत साष्टांग दंडवत घातले महाराज ज्या भक्ता घरी उतरत त्याचा दहा वर्षाचा मुलगा संगे घेत नगरहून गिरणारला जात भक्ता संवेत महाराज गिरणार पर्वताच्या पायथ्याशी आले मध्यरात्रीशी गिरणारच्या रांगा आकाशाशी गीत गुज होत्या करीत महाराज म्हणाले अगदी वर या पर्वताच्या शिखरावर दहा हजार पायऱ्या चढून सत्वर आपण असं हे जायचंय महाराजांची आज्ञा झाली मंडळी चालू लागली मुलगा चालण्यास तयार न मुळी महाराज घेती खांद्यावर महाराज मुलास खांद्यावर घेत झप झप पावले टाकत दहा हजार पायऱ्या ओलांडत डोंगर चढून गेले ते अगदी अर्ध्याच तासात शिखरावर दत्तात्रय स्थान असत तेथे महाराज जाऊन बसत लोक होती चकित ज्यांना मदतीशिवाय न येत ते मुलास खांद्यावर घेऊन चढत दहा हजार पायऱ्यांचा पर्वत शक्ती कसली म्हणावी ही गिरणार पर्वतावर महाराज जात अल्लख ऐसे पुकारत शेकडो साधू तेथे जमत मुलगा चकित झाला अगदी काळोख का येथे असत ठिकाण उंच अत्यंत शांत साधू कोठून कैसे येत कोडे कसे करणार महाराज गिरणार पर्वतावर आठ दिवस राहत सारखे पर्वतावर हिंडत नी संकोच चोहीकडे अनेक वाघांच्या समवेत एकदा महाराज होते हिंडत पंच महाभूते ज्यांच्या ताव्यात त्यांना भीती कशाची हिंडून महाराज आले वाग सारे निघून गेले हे सर्वही ज्यांनी पाहिले अवाक बनले भक्त ते मना, जेवण द्यावे साधूंना शंख फुंकला लगेच दत्तात्रयांच्या स्थानाजवळ स्वयंपाकाची जागा असत कणकीचे गोळे भाजत दुसरा पदार्थ भजी हा महाराजांनी शंख फुंकला साधूंचा लोंढा आला सारे बसले जेवावयाला प्रशस्त जेवण सर्वांचे कणकीचा गोळा एवढा मोठा मोठ्या नारळा येवढा पाऊनशे ते ऐंशी खावयाचा गोळे साधू प्रत्येक भक्त करीती विचार एका गोळ्यात आपण ठार ऐंशी गोळ्यांचा यांचा आहार केवढा प्रचंड आहार तो एकाचा प्रश्न साधूस तसा एवढा तुमचा आहार कसा प्रश्न ऐकून त्याचा तसा साधू त्याला म्हणाले जेव्हा येतात अवधूत तेव्हाच आमचा आहार असत एरवी आमचे खाणे असत वायू भक्षण सर्वदा दुपारचे बारा वाजत भोजन पंक्ती सुरू होत स्वत महाराज वाढत तृप्त साधू होतात अगदी मध्यरात्रीपर्यंत सारख्या पंक्तीच चालत एकूण किती पंक्ती होत किती साधू जेवले अन्न किती ते लागले अन्न कोणी शिजवले धान्यही कितीही लागले दिले कोणी धान्य हे धान्य कोणी आणले गिरणारवर कसे नेले स्वयंपाकासाठी सामान सगळे कोणी कसे आणले साधूंना कोणी बोलावले साधू होते हे कुठले साधूंना हे कसे कळले तशी भोजन व्यवस्था एवढ्या पंक्ती वाढल्या कुणी पाने काढणे पंक्ती मांडणे केले कुणी स्वयंपाक पात्रे आणली कुणी व्यवस्था काय पाण्याची रात्री प्रकाश व्यवस्था काय असत कोण कशा रीतीने करत अशी एकवीस प्रश्ने अनुत्तरित उत्तर त्यांचे स्वयमेव साधू म्हणती जिथे अवधूत तिथेच आम्ही भोजन घेत त्यावरून सिद्ध होत महाराजच अवधूत येणाऱ्यांची भाषा असत महाराज त्याच भाषेत त्या गृहस्थाशी बोलत चकित होई येणारा चरण महाराजांचे स्मरून चरित्र चालले हे गहण सहावा हा अध्याय लिहून समाप्त येथे जाहला संत योगीराज सद्गुरु राजाधिराज श्री शंकर महाराज की जय ओम नम शिवाय ओम नम शिवाय ओम नम शिवाय